त्या जिभेत टोचणार आहे, त्यामुळं शेवटी प्रयोग करत असतो मी. हे हे तार जिभेत टोचल्यानंतर सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे, त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे प्रोग्राम घ्यायचे. ठीक आहे. हा झेंगा. तर या आता मी हे तार टोचते वेळेस रुमाल पकडेन, जेणेकरून टोचताना जर रक्त आलं तर इथंच थांबेल, नंतर कपडे घाण होणार नाहीत, त्यासाठी मी रुमाल पकडतोय. जेव्हा टोचणं झालं तेव्हा तुम्हाला सगळ्यांना मी ते दाखवणार आहे टोचलेलं. ठीक आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं. टाळ्या जर वाजवलात तर मला त्रास कमी होते टोचल्यावर. हा,
टाळ्या वाजवा, टाळ्या. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. हा प्रयोग बघा, सर्वांनी टाळ्या वाजवा.
या ठिकाणी या ठिकाणी आपल्यासमोर वैज्ञानिक प्रयोग आणि.